तेलिया भट्ट्यांनंतर सुमारे पन्नास किलोमीटर म्हणजेच omkareshwar अंदाजे शंभर किलोमीटरवर बडगाव नावाचं एक गाव आहे. त्या गावापासून मैयाच्या किनारी आपण जेव्हा जायला लागतो तेव्हा अगदी किनाऱ्यावरच एक आश्रम आहे, त्याचं नाव मांडव्य ऋषींची गुफा. आता या ठिकाणी कसं जाता येईल तर आणखी एक मार्ग असा आहे की मैयाच्या पलीकडच्या म्हणजे उत्तर तीरावर असलेल्या महेश्वर या गावाहून इथे बोटीने पण जाता येतं. सध्या गेली काही वर्ष तिथे राघवदास उर्फ बालकदास या नावाचे महाराज तिथे राहतात. मी जेव्हा तिथे पोहोचलो आणि त्यांच्याशी काही बोलणं झालं तेव्हा त्यांनी मला असं सुचवलं की तिथे जी मांडव्य ऋषींची गुफा आहे त्या गुफेमध्ये तुम्ही काही काळ स्थिरचित्त अवस्थेत बसा, तसा प्रयत्न करा, ध्यान करण्याचा प्रयत्न करा आणि त्यावेळेला तिथे तसं बसलेलं असताना तुम्हाला ज्या प्रश्नांची उकल व्हावी असं वाटत असेल, म्हणजे साधनेसंबंधी जे काही तुमचे प्रश्न असतील ते प्रश्न जणू तुमच्या समोर मांडव्य ऋषीच बसले आहेत अशी कल्पना करून त्यांना विचारून बघा तर खरं, आणि मग मला सांगा की तुम्हाला काय अनुभव येत होते. कारण आतापर्यंत येथे येऊन गेलेल्या बऱ्याच साधकांना त्या गुहेमध्ये ध्यान केल्यामुळे बरेच चांगले अनुभव आले आहेत असं त्यांनी पण मला सांगितलेलं आहे. तेव्हा तुम्हालाही चांगला अनुभव येईल असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघावाच. कारण इथून पुढे जाण्यापूर्वी तुमच्या मनात साधनेसंबंधी ज्या काही शंका असतील त्या काही प्रमाणात तरी दूर व्हाव्यात असं मला वाटतं. म्हणून मी तुम्हाला असं आवाहन म्हणजे प्रपोजल असं असं करतो की तुम्ही त्या गुहेत बसून अशा प्रकारे अंतर्मुख होऊन तुमच्या प्रश्नांची उजळणी करा तर खरं, तुम्हाला मार्गदर्शन मिळेलच हे नक्की. मलाही तो प्रकार थोडा आश्चर्यकारक वाटला, पण त्या राघवदास महाराजांच्या सांगण्यातील सच्चेपणा पूर्णपणे जाणवल्यामुळे, पटल्यामुळे मी अगदी त्वरेनच त्या गुहेमध्ये जाऊन शांतपणे बसलो. आता मी काहीच ठरवलं नव्हतं की कोणते प्रश्न विचारायचे, पण थोड्याच वेळात माझ्या मनाच्या पृष्ठभागावर जे प्रश्न उमटले ते असे होते. ते प्रश्न म्हणजे खरं तर ती गीतेमधली वचन आहेत. भगवंतांनी अर्जुनांना जो उपदेश केला आहे तो ऍक्च्युली अर्जुनांच्या एकट्यासाठी नाहीच, तर अखिल मानवजातीसाठी आहे. त्यातील एक वचन मला आठवलं, माझ्या मनात काही वेळा त्या वचनाबद्दल थोडीशी साशंकता असायची की असं कसं किंवा असं का सांगितलं असेल. भगवंतांच्या वचनावर विश्वास तर होताच, पण आपल्याला याचा अर्थ अजून चांगल्या प्रकारे कळायला हवा अशी जाणीवही होती, त्यामुळे असेल कदाचित. पण ते वचन मात्र माझ्या मनाच्या पृष्ठभागावर आलं. ते असं होतं की सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभौ जया जयौ. ही काय भानगड आहे याचं मला गूढ वाटत होतं, कारण हे न कळणं हा तर माझ्याच बुद्धीचा कमीपणा आहे एवढं मात्र मला नक्की कळत होतं. मग त्या गुहेत अजून काही वेळ बसल्यावर म्हणजे जणू काही तो प्रश्न मी माझ्या समोर ते मुनी बसले आहेत अशी कल्पना करून जेव्हा विचारल्यासारखं झालं, तेव्हा काही वेळाने माझ्या मनावर जे उत्तरादाखल उमटलं ते मी तुमच्याशी शेअर करतो. आता हे बघा की सुखाची भावना असो किंवा दुःखाची, दोन्ही प्रसंगी आपलं मन या अतिमहत्वाच्या अशा म्हणजे भगवन नामापासून दूरच खेचलं जातं. या अशा दूर खेचण्याबाबत ते दोघंही म्हणजे सुख आणि दुःख तितकेच जबाबदार असतात. खरं तर तितकेच शत्रू हरामखोर असतात. सुख काय किंवा दुःख काय, लाभ काय किंवा अलाभ काय, भगवंत इथे हानी असा निगेटिव्ह किंवा तीव्र शब्द योजत नाहीत. जय आणि अजय असे म्हणतात, पराजय म्हणत नाहीत. तेव्हा या प्रकारच्या परस्पर विरोधी अशा परस्पर विरोधी वाटणाऱ्या भावना जरी नीट अभ्यासल्या तरी त्यांच्यात एक समान वैशिष्ट्य दिसतेच, आणि ते असे की त्या सर्व भावना साधकाला भगवन नामस्मरणापासून म्हणजेच त्याच्या अंतिम हितासाठी जे उचित आहे, सर्वोत्तम आहे, त्याच्यापासून दूर नेतात. म्हणून त्या सर्वच भावनांना अनुचित असे पक्केपणाने समजून त्यांच्यातील अनुचित असा कॉमन फॅक्टर जाणून घेऊन समे कृत्वा त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करीत राहा. असं मला तरी कळलं, पटलं आणि ते तत्व मी आचरणात आणायला लागलो तसं माझ्या साधनेतली गती वाढली. तुम्ही असं करून बघू शकाल. तुम्हाला ऑलरेडी हे माहीत असेल तर आणखी जास्त गतीने जाऊ शकाल. आता थोडं या मांडव्य ऋषींबद्दल सांगतो. होतं काय की कुठलेही एक ऋषी आपण म्हटले की त्यांचं कुठलं तरी विशिष्ट आचरण किंवा त्यांनी दिलेली विशिष्ट प्रकारची शिकवण यासाठी ते प्रसिद्ध असतात. तर मांडव्य ऋषींचं सांगणं असं होतं, मी जे काय ऐकलं त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल ते असं आहे की मांडव्य ऋषींनी असा उपदेश केलेला आहे की माणसांनी आपल्या सुखदुःखांना दुसऱ्या कोणालाही जबाबदार धरू नये. आता दुसऱ्या कोणाला जबाबदार धरायचं नाही म्हणजे स्वतःला जबाबदार धरायचं हे आलं. आता स्वतःला जरी जबाबदार धरलं तरी पुढे काय, त्याचा उपयोग काय? ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त कशा करणार? तर त्याचं अनालिसिस करून जर समजा काही विशिष्ट एखादी तुम्हाला गोष्ट कळली की असं करावं आणि असं करू नये, तर ते जास्त उपयुक्त होतं. म्हणजे काय होतं की जाणता अजाणता आपल्याकडून जी काही कर्म घडली असतील त्या कर्मांच्या बंधनात न अडकण्यासाठी, म्हणजेच त्या सर्व कर्मांच्या फळापासून अलिप्त राहण्यासाठी असं नवीन कर्म करावं की ज्या कर्मामधून पुन्हा कोणताही कर्मबंधन उत्पन्न तर होणार नाहीच आणि शिवाय जुन्या कर्मफळांचंही भस्म होईल, आणि ते कर्म म्हणजेच भगवन नामस्मरण. त्यामुळे भगवन नामस्मरण करण्यात आपल्या आयुष्याचा जास्तीत जास्त काळ व्यतीत करावा आणि ते करताना कुठल्याही प्रकारच्या सुख दुःख लाभ हानी जय अजय पराजय या गोष्टींकडे साफ दुर्लक्ष करावं, कारण ते संपूर्णतः आपल्याला भगवन नामस्मरणापासून दूर नेणारी गोष्ट आहे. हरिओम. नर्मदे हर.
नर्मदे हर. हा जो आश्रम आहे ते स्थान अतिशय रमणीय असे आहे. पवित्र तीर्थ आहे. तेथील निसर्ग सौंदर्य तर अफाटच. साधनेसाठी लागणारी शांतता इथे मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे चातुर्मासासाठी हे ठिकाण चांगले आहे. येथे दोन तीन प्रकारच्या साधनाकुटी बनवलेल्या आहेत. एक आहे धुनीची सोय असलेली, आकाराने गोल अशी संन्यासी लोकांसाठी. एक आहे चौरस आकाराची. परिक्रमावासियांसाठी खोल्या व मोठी शेड पण आहे. छोटे एक स्वयंपाकघर आहे. या ठिकाणी नाशिकचे एक महाराज आहेत, ते तेथील शिवपिंडीस दररोज रुद्राभिषेक करतात. येथील राघवदास महाराज यांची सुद्धा साधना जबरदस्त आहे. येथे छोटासा घाट बांधलेला आहे. आखीव रेखीव अशा पायऱ्या आहेत. समोरच्या तीरावर महेश्वरचे दर्शन होते. मैयाचे पात्र भरपूर रुंद आहे. या आश्रमापर्यंत कारने सुद्धा जाता येते. या बडगाव नावाच्या गावातील लोक पण येथे साधना करणाऱ्या व्यक्तींच्या सेवेसाठी उत्सुक असतात. नर्मदे हर.